चला तर मग आज आपण झणझणीत चटपटीत मसाला लोणचं कसं बनवायचं ते बघूया. ते लोणचं तुम्ही वरण भातासोबत जर घेतलं ना, वा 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 नादच खुळा. तर त्याच्यासाठी आपण ह्या कैऱ्या अडकित्त्यावरून मार्केटमधून फोडून आणल्यात, मीडियम साईजच्या कैऱ्या घेतल्यात आणि त्याच्यासाठी जे साहित्य लागतं त्याच्यामध्ये काय काय साहित्य घालायचं ते मी सांगते. इथं बडीशेप घेतली आहे, त्यानंतर धने जिरे, त्यानंतर मेथ्या, परत कलोंजी, जिरी, मोहरी, लसूण, पुन्हा त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या, लसूण सोलायचा आहे चांगला भला मोठा आणि तो लसूण वगैरे सगळं साहित्य आपल्याला भाजायचं आहे. इथं बघा आता मी ना सगळ्यात पहिले धने भाजून घेतले. धन्याचा असा सुगंध येईपर्यंत धने भाजायचे आहेत, म्हणजे प्रत्येकच गोष्टीचा बडीशेप पण इथं सुगंध येईपर्यंत भाजायची आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आहे ना थोडेसे मेथीचे दाणे, मोहरी, जिरी सगळं टाकायचं. आणि जे मेथीचे दाणे, मोहरी, जिरी जे आहे ना तर ते ना जास्त भाजायचं नाही बरं का, कारण काय होतं जास्त भाजलं ना तर मग ते कडू लागतात मेथीचे दाणे स्पेशली. आणि ही कलोंजी आहे, कलोंजी तर भाजायचीच नाही. आपले जे गरम धने आहेत ना त्याच्यावरती कलोंजी द्यायची टाकून आणि नंतर मग आपण जे बडीशेप, मेथी, पुन्हा लवंग, मिऱ्या वगैरे ज्या भाजून घेतल्यात का त्या त्याच्यावर द्यायच्या टाकून. त्या उष्णतेमध्ये ती कलोंजी गरम होऊन निघतीये बघा. आता इथं आहे ना थोड्याशा हिरव्या मिरच्या, आता थोडा पाऊस चालू आहे, सगळीकडेच पाऊस आहे, त्याच्यामुळे मिरच्या थोड्याशा अशा हे झाल्या होत्या चिंबरल्यासारख्या, मग त्या छानपैकी भाजून घेतल्यात आणि थोडं थोडं मिक्सचर करून असं छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे बरं का. आणि त्यानंतर मग हे लसूण पण वाटायचं आहे, वाटताना थोडंसं मीठ टाकायचं. हा अख्खा लसूण ठेवला आहे की जो नंतर आपल्याला अख्खाच टाकायचा आहे. मीठ पण थोडंसं गरम करून घ्यायचं हे लक्षात ठेवायचं. आणि आता हा आहे ना ज्या कैऱ्या होत्या ना त्या आदल्या दिवशीच आहे ना हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये अर्धा तास भिजवून वाळून घ्यायच्यात चांगल्या छानपैकी. आता ह्या कैऱ्यांवर तो आपला जो काही मसाला केला आहे आपण बारीक तो घ्यायचा, दोन्ही बोटं दोन्ही हाताची बोटं घ्यायची आणि घसा घसा तो चोळून घ्यायचा. हे बघा आता इथं बघा कसं व्यवस्थित सगळ्यांनी मी चोळून घेणार आहे दोन्ही हातानी. आणि तो म्हणजे प्रत्येक फोडीला तो मसाला लागला पाहिजे याची दक्षता घ्यायची. छानपैकी तो हलवून घ्यायचा आणि मोहरीचं तेल वापरायचं, गोडे तेल वापरलं तरी चालतं पण शक्यतो तुम्ही मोहरीचं तेलच वापरायचे. त्यानंतर बघा इथं मीठ हळद माझ्या सासूबाईंनी त्यांच्या अंदाजानुसार टाकलं. एक किलो एक लिटर मोहरीचं तेल होतं, ते मोहरीचं तेल पूर्ण संपूर्ण आता याच्यात आपण टाकणार आहे. अर्ध मसाला घुसायला टाकायचं आणि नंतर मग मसाला बाटलीत भरला की वरून टाकायचं. आता हे बघा व्यवस्थित मिक्सचर करून घ्यायचं आहे आणि कैऱ्या काढताना ना म्हणजे पाण्याचा हात बिलकुल लागून द्यायचा नाही बरं का. हा मसाला जेव्हा करतो ना आपण, आपल्याला सवय असती नळाखाली हात धुवायची, तर तसं करायचं नाही. पूर्ण कोरड्या फडफडीत हातानेच हे सगळा मसाला करायचा. कैऱ्यांना मसाला चोळायचा, कैऱ्या पुसून घ्यायच्या, त्याच्या आतमधलं जे कुया वगैरेंचं जे असतं ना ते ॲड ॲडिशनल ते सगळं काढून घ्यायचं, ते कडू लागतं थोडंसं. आता यंदा पावसाळाच लवकर आला आहे त्याच्यामुळं लोणचं आहे मापातच आहे, पण पावसाळाच लवकर आला आहे, पण काय करणार वर्षभर खायला लागतंय की आपल्याला. आणि मग हे बघा असं बरणीमध्ये ना ते तेल सगळं हाताने पुसून पासून टाकायचं आणि दणका हाणायचा. आता हे चार पाच दिवस मुरलं की आहा हा असली चव लागते ना, तुम्ही याला भाकरी बरं कशा बरं बी खा.
आणि मला माहितीच आहे की लोणचं बघून आहे ना तुमच्या तोंडाला पाणी सुटलंच असणार आहे, तर तुम्हीसुद्धा आता ही करून बघा लोणचं घरी आणि कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडलाच आहे तर तो आवडलाच आहे तर मग लाईक करा, सबस्क्राईब करा, द्या ठोकून चला.